राजेंद्र राऊत यांची विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी. बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी विधानसभेचे तातडीने विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. या मागणीसंदर्भात त्यांनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना पत्र लिहिले आहे. राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून वाढता असंतोष पाहता आमदार राजेंद्र राऊत यांनी मराठा समाजाच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी विधानसभेचे विशेष अधिवेशन बोलावण्याची मागणी केली आहे. त्यांच्या मते, ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाढत चाललेला तणाव महाराष्ट्राला मणिपूरसारखी स्थिती निर्माण करेल अशी शक्यता आहे. या विषयावर तातडीने निर्णय घेणे गरजेचे असल्याचे राऊत यांनी सांगितले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाले पाहिजे का नाही, यावर सर्व आमदारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी आणि खुल्या चर्चेतून या प्रश्नावर तातडीने तोडगा काढावा. या अधिवेशनातून मराठा आरक्षणावर ठोस निर्णय घ्यावा, अशी राऊत यांची मागणी आहे. राज्य सरकारने या मागणीवर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष आहे.
विषय: मराठा आरक्षण ओबीसीतून द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशन तातडीनं बोलवण्याबाबत हा माझा विषय असणार आहे. विधानसभा अध्यक्षांकडे मी मागणी करतोय. त्यामध्ये मी असा मजकूर विनंतीपूर्वक केलेला आहे. महोदय, वरील विषयान्वये विनंती करीतो की संपूर्ण महाराष्ट्र राज्यात मराठा आरक्षणासंदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत. त्यापैकी ओबीसीतून मराठा आरक्षण ही मागणी प्रामुख्यानं सतत होत आहे. त्यावर मोठ्या प्रमाणात राजकारण चालू असून त्यामुळं राज्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. त्यामुळे काही जिल्ह्यात तर ओबीसी यांना मराठा यांना बोलण्याचे नाही, एकमेकाच्या सुखदुःखात जायचे नाही, हॉटेल, पानटपरी, दुकान अशा ठिकाणी एकमेकांच्या दुकानात माल खरेदी करायचे नाही, असे प्रकार मोठ्या प्रमाणात चालू आहेत. त्यामुळे मला महाराष्ट्र एके दिवशी मणिपूर होतो की काय अशी शंका निर्माण होऊ लागलेली आहे. प्रत्येक राजकीय पक्ष वेगळी वेगळी भूमिका घेतात, तरी दुधाचे दूध व पाण्याचे पाणी होण्यासाठी प्रत्येक आमदारांनी आपली भूमिका पवित्र विधान भवनात सर्व राज्यासमोर मांडावी. ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून आरक्षण हवे त्यांना द्यावे किंवा नाही यावर आपले मत व्यक्त करावे व ज्या मराठा बांधवांना ओबीसीतून नको त्यांनी प्रतिज्ञापत्र देऊन आम्हाला ओबीसीतून नको असेल तर शासनाला तसे कळवावे, अशा पद्धतीवर मतदान घ्यावे व आपल्या पक्षाची व व्यक्तीच्या प्रत्येक आमदार यांनी आपली भूमिका संपूर्ण राज्यासमोर मांडावी. याकरता आपण विधानसभा विशेष अधिवेशन तातडीने बोलवावे व महाराष्ट्राला मणिपूर होण्यापासून वाचवावे ही नम्र विनंती.